नाही, मला एक सांगा की याच्यावरती तुम्ही आत्तापर्यंत काय कारवाई केली ते मला सांगा.
याच्यावर आपण काय करतो, आपण फक्त एवढंच की कचरा आपण ढकलून ढकलून पाती हे करतो त्याच्यावर.
नाही, कचरा ढकलायचा काय, डम्पिंगच इलिगल आहे ना.
मग
तुम्हाला माहिती नाही डम्पिंग बंद केलेलं आहे.
आपण फक्त एक झाड पाला
महापालिकेचं अधिकृत एकच डम्पिंग आहे गोखिवऱ्याचं.
मग तिकडे तिकडे आपण ते टाकू आणि झाडपाला आपण
मग हे इथे डम्पिंग होतं, हे इथे डम्पिंग होतं, तुमची काहीच जबाबदारी नाही.
आपण फक्त एक झाडपाला
किती जणांवरती गुन्हे दाखल केले तुम्ही मला सांगा.
गुन्हा कोणा दाखल नाही
मग का नाही गुन्हे दाखल केले? तुम्ही पर्यावरणाचा सत्यानाश झालाय, इकडे लोकांच्या आरोग्याशी खेळणं चालू आहे. तुम्ही हे ठेकेदारांना सांभाळायला पोसायला हे सगळे डम्पिंग, त्याला पाठवा ना तिकडे. का नाही गुन्हा दाखल केला त्या लोकांवरती?
ते बंद करून घेतो
बंद काय करायचं हे त्याला उचलायला सांगा ना, तर हा कचरा आम्ही आणून महापालिकेच्या दारात टाकू. ही कुठली पद्धत आहे?
बंद करून बंद करून
अरे लोकांना एवढा त्रास होतोय, हे लोक एवढे त्रासलेले आहेत, इतके दिवस सांगतायत, त्या लोकांना एवढा त्रास होतोय.
कॅन्सरचे पेशंट एवढे गावामध्ये वाढतात ना गेल्या 20-25 वर्षांपासून भरपूर.
तुम्हा लोकांना या गोष्टीची कल्पना असायला पाहिजे. तुम्ही आरोग्य निरीक्षक आहात ना, तुमची जबाबदारी नाही का?
उचलून गेलो होतो, उचलून गेला होता आणि बंद करणार तुम्ही
हे तिकडे एक तुम्हाला सांगतो, पुढे कचरा बिचरा ढकलला ना तर सगळा आणू डंपर, मी स्वतः डंपर लावेन आणि महापालिकेत आणून टाकेन.
तिथे जमा करतो आपल्या दोन 3 दिवस.
हा सगळा कचरा उचला आणि डम्पिंगला. आणि इकडे जर हे बघा, एक तुम्हाला सांगतो, तुम्ही हे कारण सांगू नका की ओपन आहे, हे आहे, ते आहे. महापालिकेचं कार्यालय पण ओपन आहे, उद्या आम्ही तिकडे आणून टाकलं तर चालेल का? ओपन तुमची जबाबदारी नाही का?
तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर सांगतो बंद करायचं की आणि
इथे उभं नाही राहू शकत माणूस. कॉन्ट्रॅक्टर वरती का नाही? हा बघा आला, हे व्हिडिओ काढ रे याचा, काढ व्हिडिओ याचा, आण आणि गाडी आण, गाडीचा व्हिडिओ काढ,
ए ओया
गाडीचा व्हिडिओ
काढ गाडीचा व्हिडिओ करा. आता याच्यावरती गुन्हा दाखल. थांब, आण इकडे.
नाही नाही इकडे
हे चल रे, आण.
ए चल, काय पण बोलू नको. एडे बसल्यात का आम्ही?
ही गाडी इकडे आलो कॉम्पॅक्टरला खाली
मोठी गाडी येते, कॉम्पॅक्ट येते ना तेव्हा टाकायला.
अरे कशी अरे, अहो टर्न मारायला का माणूस टर्न मारायला तिकडे जागा नाही.
तिथे गाडी आहे कॉम्पॅक्टर.
साहेब इकडे कॉम्पॅक्टर इकडे तिकडे टाकलं गाडी टाकलं इकडे
अहो टर्न मारायला,
साहेब, इथे कॉम्पॅक्टर येतो, त्याच्यामध्ये लोडिंग करणार.
ही कचरा हा घरगुती कचरा आहे साहेब, हा घरगुती कचरा टाकलाच पाहिजे
अरे घरगुती, तुम्ही मला एक सांगा, आता हे सगळं हा घरगुती कचरा आहे का? तुम्ही आता काल मला काय सांगितलं की ती झाडं आहेत.
सर. आपण टाकतो हे बघा, हे ओपन असलं कोणी टाकते इकडे असं
अरे ओपन असेल तर कोणी येऊन टाकणार का? असं नाही होत नाही. तुम्हाला सांगतो, उगाच हे सांगूच नका मला.
मी आता तुम्हाला सांगतो, मी साफ करून करायला बंद करतो.
नाही, ती खाडी खराब झाली. खाडीमुळे पूर्ण समुद्रावर पूर्ण कचऱ्याचं साम्राज्य आहे.
आपण टाकून डम्पिंगला आणि परत बंद करतो, आणि बांधकामला
आपण बघितलं ट्रकच्या ट्रक आपण कचरा तिकडे
अहो कॉन्ट्रॅक्टर, मी पण तो कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा का नाही दाखल
बंद.
आमचा खाडीचा धंदा बंद.
करत तुम्ही त्या?